तुम्हाला सांगायचं म्हणजे लक्ष नाही राहिलं, पूर्ण कार्यक्रम झाला. विशेषतः म्हणजे आज रोजी आमच्या शेतात आम्ही लावले दोन जांभळीचे झाडं. तर तुम्ही बघू शकता, हे एक जांभळीचं झाड आणि इकडच्या बाजूने एक बघा, हे एक जांभळीचं झाड. तर असे दोन झाडं लावलेत. आम्ही एकट्यानंच नाही लावले, विशेषतः आमच्या आमच्या हातून झाड लागलं नाही. गेल्या वर्षी आम्ही झाड लावलं होतं पण झाड काय लागलेलं नाही. तर हे दोन्ही पण झाडाचं वृक्षारोपण हे आमच्या भावाच्या हातून म्हणजेच डॉक्टर कार्तिक याच्या हातून झालेलं आहे. त्याने झाडं लावलं, त्यानेच प्लॅन आखलेला होता झाड लावण्याचा. दोन कलमा कुठून तरी त्याने आणल्या आणि छान पद्धतीत कलमा येतात आणि ह्या लावल्यात आपण. आता याची निगा राह राखण्याचं काम हे आमच्याकडेच आलेलं आहे, कारण त्याला इकडं तिकडं कुठं पण जाणं लागते, पेशंट वगैरे करणं लागतात. मग पाणी टाकण्याचा जर मुद्दा आला तर तो तो मुद्दा आमच्याकडेच येणार आहे. तर आम्हीच त्याला सगळं संगोपन त्याचं करणार आहोत. तर आता झाड लावलेत, आपण आपल्या पद्धतीने सगळी काही कोशिश करणार आहोत. लागणं न लागणं हे आता त्या झाडाच्या हाती राहिलं. तर चला आपण आता याचा विडाच उचललेला आहे झाडाला एक पालनपोषण करण्याचा. तर चला बघूया प्रयत्न करू. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. परत एकदा भेटू.